श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा एका तरुणाची कथा ज्याचं बालपण गरिबीने भरलेलं होतं, पण त्याचं मन मात्र स्वामी पूर्णपणे भक्तीने भरलेलं होतं. या कथेचं शीर्षक आहे स्वामींची कृपा, रोहितची प्रेरणादायी कथा. हा तरुण म्हणजे रोहित. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची. लहानपणीच वडिलांचं निधन झालं. आई सतत आजारी असायची. दहावीपर्यंत कसाबसा त्याने अभ्यास केला. पुढचं शिक्षण घेण्यासाठी पैसा नव्हता. सकाळी कॉलेजला जायचा, दुपारी काम करायचा, संध्याकाळी येऊन जेवण सुद्धा बनवायचा आणि रात्री अभ्यास. याच धावपळीतही त्याच्या तोंडात एकच नाव असायचं, श्री स्वामी समर्थ. आईच्या आजारपणामुळे तो त्याच्या मनातलं सर्व आईसमोर बोलू शकत नव्हता. तसा मोठा मित्र परिवार सुद्धा नव्हता. म्हणून त्याचं मन मोकळं करण्यासाठी तो स्वामींच्या मठात जात असे. उठल्यावर स्वामींचं नाव, झोपताना स्वामींचं नाव, या श्रद्धेने त्यांनी प्रत्येक आपल्या संकटावर मात केली. एक दिवस असा आला की बारावीला ॲडमिशन घेण्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते, ना आईची औषधं घेण्यासाठी. काय करावं, कोणाकडे जावं, काही कळेना. तेव्हा नेहमीप्रमाणे तो स्वामींच्या मठात शांतपणे बसला. सर्व काही स्वामींना सांगितलं. मन हलकं झालं आणि बाहेर निघाला. बाहेर आल्यानंतर त्याला कॉलेजमधून एक फोन आला. रोहित, तुझं नाव स्कॉलरशिपसाठी सिलेक्ट झालं आहे. ही स्कॉलरशिप रोहित तुला तुझ्या अकरावीच्या मार्कांमुळे मिळाली आहे. त्यामुळे आता तुझं ॲडमिशन फ्रीमध्ये होणार आहे. तो क्षण रोहितच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, हे सर्व स्वामी तुमच्यामुळेच शक्य झालं. रोहितच्या चांगल्या मार्कांमुळे त्याला पुढे स्कॉलरशिप मिळत गेली आणि त्यामुळे त्याचं ग्रॅज्युएशन सुद्धा पूर्ण झालं. पुढे शिक्षण पूर्ण झाल्यावर रोहितला एक चांगली नोकरी मिळाली. आईसाठी चांगले डॉक्टर उपचार केल्याने आईसुद्धा हळूहळू बरी होत होती. गरिबीवर मात झाली, पण मनातली श्रद्धा कधीच कमी झाली नाही. या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळतं, परिस्थिती कितीही कठीण असो, स्वामी तुमच्यासोबत असतात. पण हे लक्षात ठेवा, फक्त श्रद्धा पुरेशी नाही, कष्टही करावे लागतात. रोहितने जर अकरावीमध्ये अभ्यास केला नसता तर त्याला चांगले मार्क मिळाले नसते आणि त्या स्कॉलरशिपसाठी त्याची निवडही झाली नसती. स्वामी तुमच्या प्रयत्नांना यश देतात, पण प्रयत्न मात्र तुम्हालाच करावे लागतात. स्वामी समर्थ हे नेहमीच आपल्या मागे उभे असतात, फक्त आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा. ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.